जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात योजनांचा आढावा घेतला. जैन समाजासाठी प्रशासन कोणत्या योजना राबवित आहे याबाबत त्यांनी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेतली आहे. विशेष म्हणजे विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेत वसतिगृहाची सद्यस्थिती काय आहे यावरही ललित गांधी यांनी प्रश्न उपस्थित केलाय. बघूया या बैठकीचा सविस्तर रिपोर्ट.
त्यामध्ये त्यासाठी सरकारकडे निधी उपलब्ध आहे. आम्हाला त्यांनी सरकारने त्याचं मॅन्डेट दिलेलं आहे. आम्ही आता रिपोर्ट आम्ही मुक्तागिरीला ज्यावेळी आम्ही त्यांच्याशी चर्चा करू की इथं तुम्हाला नेमकी कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे. जसं हे तीन त्यांनी सांगितले मग अशी खालपूर, भातकुली या अशी जी आहेत, तर यांची नेमकी काय नीड आहे त्यांची हे अनालिसिस करू आम्ही आणि पूर्ण राज्याचा मॅप बनवतोय आम्ही त्यामध्ये. आणि सगळ्या तीर्थांना देण्या एवढा निधी आपल्याकडे आहे. हे असं निधी नाही म्हणून काम थांबणार आहे असा काही विषय नाही आहे. फक्त ते त्याचा प्लॅनिंग करून त्याचा प्रपोजल सादर करणं ह्यातच आता आमची तयारी ती आम्ही सगळ्यांच्याकडून करून घेतो त्यामध्ये.
आपला राज्याचा दौरा चालू आहे.
हो, मायनॉरिटीचे बेनिफिट्स आहेत ते मगाशी यांनी जसा उल्लेख केला ते मुस्लिम समाज म्हणजेच मायनॉरिटी असं एक परसेप्शन डोक्यात बसलेलं आहे. खरं तर 6 कम्युनिटी आहेत, त्यामध्ये शीख आहेत, पारसी आहे, बुद्ध आहेत, ख्रिश्चन आहेत, परंतु एक मायनॉरिटी म्हणजे मुस्लिम असं वर्षानुवर्ष आपल्या डोक्यात बसल्यामुळं हे बाकीच्या कम्युनिटी तशा थोड्याफार निग्लेक्ट राहतात. जैन समाज हा म्हणायला आम्ही सगळ्यात हुशार आहोत, 92% लिटरसी रेट आहे, परंतु या बाबतीत आम्ही खूपच मागे आहोत. तर ही आमच्या समाजातल्या नेटवर्कमधली त्रुटी आहे, तर हे मला लक्षात आलं. त्यामुळे ती आम्ही फुलफिल करायचा प्रयत्न करतो. आणि समाजाचं ज्यावेळी आम्ही एक पाऊल पुढे ज्यावेळी ते प्रशासनालाही ते करावं लागेल. आम्ही कोण जात नसल्यामुळे ती रिलक्टंट आहे, ती कोणी येतच नाही, तर आपण फार सिरियसली घ्यायचे काही कारण नाही. हे सर्वसाधारण चित्र अशा पद्धतीचं आहे.
राज्यात ज्या जागा आहेत म्हटलं, जितक्या जागा मुक्तागिरी संस्थांच्या आहेत, प्राचीन जागा आहेत, ज्यांचा इतिहास आहे, amravati जिल्ह्याच्या अचलपूरमध्ये सुद्धा खूप मोठा इतिहास आहे, परंतु या सर्व जागेंवर अतिक्रमण करण्यात आलेलं आहे.
amravati की बात
म्हणजे तिथं खडगे बांधण्यात आलेले आहे, समाधी तिथे करण्यात आलेली आहे. भगवान महावीरचा जो स्थान होता त्याला वेगळं चिन्ह देण्यात आलं आहे, त्याच्यावर भूमाफियांनी कब्जे केले आहेत कित्येक संस्थांच्या जमिनीवर.
अशा प्रकारचे जर केसेस आमच्या समाजाच्या तिथल्या तिथल्या संबंधित लोकांनी जर सादर केले तर आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेऊ. आता खरं तर हे ज्यावेळी होतं त्यावेळीच आपण ते जागरूक होऊन या गोष्टी केल्या पाहिजेत. हे फार ते जुनं दुखणं झाल्यानंतर काढायलाही त्रास होतो, त्यामध्ये सुरुवात होते त्यावेळी त्याच्यावर आपण ऍक्शन घेतली पाहिजे. पण समहाऊ समजा काही कारणानं नसेल झालं तर जर तुम्ही तक्रारी दाखल केल्या तर आम्ही त्याची सुनावणी घेऊ, काय आहे ते फॅक्च्युअल पोझिशन प्रशासनाकडून मागून घेऊ. जे प्रॅक्टिकली निघण्यासारखं असेल ते काढण्यासाठी प्रयत्न केला जाईल. तर काही गोष्टी अशा असतात की ते प्रॅक्टिकली अननेसेसरी दोन समाजामध्ये वितुष्ट होण्याचं निमित्त बनत असेल तर ते आपण अव्हॉइड करावे, की त्यांना आम्हाला कुठं डिस्टर्ब होत नाही, पण अननेसेसरी नवीन काही इश्यू तयार होत असेल तर ते करण्यापेक्षा ज्या गोष्टी सहज शक्य आहेत त्याला प्रायोरिटी द्यावी आणि अशा प्रकारचं कुठेही भविष्यात होणार नाही यासाठी समाजानं सुद्धा जागरूक राहणं गरजेचं आहे. आमच्या प्रॉपर्टीत प्रॉपर कंपाऊंडेड असल्या पाहिजेत, त्यासाठी निधी पाहिजे तर तो निधी सरकार देईल त्यांना.
अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांचा जिल्हाधिकारी कार्यालयातील योजनांचा आढावा आपण बघितला. जैन समाजासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती मिळवून अधिकाऱ्यांना त्यांनी महत्त्वाचे प्रश्न विचारले.